सांगली लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी संजय काका पाटील यांनी गुरुवारी अर्ज दाखल केला. यावेळी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपस्थित होते. यावेळी बोलताना अजित पवार यांनी विशाल पाटील यांच्यावर घणाघाती टीका केली. ते म्हणाले, कारखाना चालवता येत नाही, ते खासदार व्हायला निघाले.
मागच्या काळामध्ये ज्यांनी साखर कारखाने चांगले काढले, वसंतदादांनी चांगले कारखाने काढले, वाटोळ कुणी केलं? कुणी केलं? आज दुसऱ्याला चालवायला कारखाने देता. अरे तुमच्यामध्ये धमक नाही साखर कारखाना चालवायची. आम्ही साखर कारखाने चांगले चालून दाखवतो. अशा पद्धतीनं काय केलंय, बँकांचं काय केलंय, काय परिस्थिती आहे आज. इथं एवढी आर्थिक सुबत्ता होती, आम्ही सगळं सांगलीचं उदाहरण द्यायचो. सगळ्यात मोठा आमच्या महाराष्ट्रातला शेतकरी सहकारी साखर कारखाना नंतर वसंतदादा सहकारी साखर कारखाना म्हणून ओळखला गेला. परंतु ते आता कोणतरी दारू आहे आणि तो दारू तो कारखाना चालवतो आणि आम्ही त्या तोंडाकडे बघतो. अरे माणसं, ही तुमची परिस्थिती आहे. तुम्हाला कारखाना चालवता येत नाही आणि खासदार व्हायला निघालाय. ह्याचा कुठेतरी विचार करा, नुसता आरडाओरडा करू नका. 7 तारखेपर्यंत हा टेम्पो टिकला पाहिजे आणि महायुतीचे उमेदवार या नात्याने संजय काकांना दुसऱ्यांदा नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्याच्या करता आपण पाठवलं पाहिजे, एवढीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो.
अर्ज भरल्यानंतर झालेल्या जाहीर सभेत देवेंद्र फडणवीस यांनी सांगलीत संजय काका पाटील यांची हॅट्रिक पक्की असल्याचे म्हटले. विरोधकांमध्ये सगळे इंजिन आहेत, आमच्याकडे सगळे डबे आहेत. इंजिनांमध्ये ताळमेळ नसल्याने ती हलत नाही. संजय काका पाटील यांचा विजय पक्का आहे. आता ते किती मोठ्या मताधिक्याने विजय मिळवतात हे बघायचे आहे. पुढील 5 वर्ष कोणाच्या हातात देश द्यायचा यासाठी ही निवडणूक आहे. संजय काका मोदींच्या इंजिनच्या डब्यासोबत सर्वांना दिल्लीला घेऊन चालले आहेत, असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले.
प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी बंधूंनो, तुमची संख्या आणि तुमचा उत्साह पाहिल्यानंतर आता माझ्या मनात कुठलीही शंका उरलेली नाही. संजय काकाची हॅट्रिक पक्की. आता हेच बघायचं आहे की तुम्ही किती मोठा रेकॉर्ड या ठिकाणी तयार करता. बंधू भगिनींनो, अजित दादांनी सांगितली गोष्ट खरी आहे. ही निवडणूक ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदची, महानगरपालिकेची नाही आहे, देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे.